नमस्कार शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकावर बोंडअळीचा अटॅक होत असतो, तर अशा वे वेळी कोणतं कीटकनाशक घेतलं पाहिजे? त्याचबरोबर रसशोषक किडींचा अटॅक होतो, तर यासाठी कोणतं कीटकनाशक घेतलं पाहिजे? त्याचबरोबर दोन्हींचा अटॅक झाल्यानंतर कोणतं कीटकनाशक घेतलं पाहिजे? त्याचबरोबर या ठिकाणी आपण कोणतं N P K water soluble fertiliser mix करून वापरलं पाहिजे, जेणेकरून आपल्या बोंडांची साईज मोठी होईल, झाडं सशक्त होतील. त्याचबरोबर एखादं टॉनिक या ठिकाणी आपण कोणतं मिक्स केलं पाहिजे, किती प्रमाणात केलं पाहिजे? त्याचबरोबर आपण कोणतं बुरशीनाशक या ठिकाणी मिक्स केलं पाहिजे, जेणेकरून आपल्या झाडाला ताकद मिळेल, बुरशीचं नियंत्रण होईल आणि बुरशी येणार नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ सर्वात अगोदर आपल्याला मिळतील. चला तर मग पाहूया सविस्तर माहिती. शेतकरी मित्रांनो, अर्गाईल हे यू पी एल कंपनीचं कीटकनाशक, यामध्ये दोन टेक्निकल घटक असतात, ॲसिटामिप्रिड आणि बायफेन्थ्रिन पंचवीस टक्के डब्ल्यू जी. शेतकरी मित्रांनो, हे कीटकनाशक आंतरप्रवाही पद्धतीनं कार्य करतं. त्याचबरोबर हे कीटकनाशक फवारल्यानंतर आळ्या तात्काळ खाणं थांबवतात. याचा दीर्घकाळ म्हणजे वीस ते पंचवीस दिवस आपल्याला किडींपासून सुरक्षा देणारं हे कीटकनाशक आहे. यू पी एल कंपनीच्या अर्गाईल या कीटकनाशकाच्या माध्यमातून रस शोषक किडी जसं की मावा, तुडतुडे, थ्रिप्स, फुलकिडे, पांढरी माशी या रसशोषक किडींच्या बरोबरच अळीवर्गीय किडींचा सुद्धा या कीटकनाशकाच्या माध्यमातून बंदोबस्त होणार आहे. शेतकरी मित्रांनो, यू पी एल कंपनीचं अर्गाईल हे कीटकनाशक कापूस आणि सोयाबीन पिकामध्ये शिफारस करण्यात आलेलं कीटकनाशक आहे. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन आणि कापूस पिकामधील रसशोषक किडी आणि अळीवर्गीय किडी यांचे नियंत्रण या कीटकनाशकाच्या माध्यमातून होणार आहे. अर्गाईल या कीटकनाशकामध्ये दोन सक्रिय घटक असल्यामुळं किडींच्या नर्व्हस सिस्टमवर अटॅक करतं. त्याचबरोबर तात्काळ आळ्या खाणं थांबवतात, अळ्यांना पॅरालायसिस होतो आणि आळ्या तात्काळ मरून जातात. यू पी एल अर्गाईल या कीटकनाशकाची फवारणी करण्यासाठी कपाशी पिकावर पाच ते सहा ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. त्याचबरोबर चौसष्ट ग्राम प्रति एकर क्षेत्रामध्ये फवारणी आपण याची करू शकता. त्याचबरोबर सोयाबीन पिकामध्ये शंभर ग्रॅम प्रति एकर क्षेत्रासाठी डोस आहे. त्याचबरोबर आठ ते दहा ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी डोस आहे. शेतकरी मित्रांनो, याची पॅकिंग ही पन्नास ग्रॅम, शंभर ग्रॅम, अडीचशे ग्रॅम, पाचशे ग्रॅम, एक किलो यामध्ये उपलब्ध आहे. शेतकरी मित्रांनो, या कीटकनाशकाची फवारणी घेत असताना आपण या ठिकाणी N P K water soluble fertiliser zero बावन्न चौतीस किंवा तेरा चाळीस तेरा पंच्याहत्तर ग्रॅम मिक्स करू शकता. त्यामध्ये साफ बावीस टीन किंवा एम पंचेचाळीस यापैकी एक बुरशीनाशक तीस ग्रॅम अधिक सागरिका चाळीस मिली हे टॉनिक मिक्स करू शकता किंवा ॲम्बिशन आहे किंवा मायक्रोला किंवा इसाबियॉन किंवा किंवा बायोविटा यापैकी कोणतंही जे आपल्याला योग्य वाटेल ते चाळीस मिली मिक्स करू शकता पंधरा लिटर पाण्यासाठी. शेतकरी मित्रांनो, या पद्धतीनं जर आपण फवारणी घेतली तर आपल्या पिकावर कपाशी असेल किंवा सोयाबीन असेल या दोन्ही पिकावरती आपण रसशोषक किडी, अळीवर्गीय किडी यांचा नियंत्रण या कीटकनाशकाच्या माध्यमातून होणार आहे. त्याचबरोबर N P K water soluble fertiliser zero बावन्न चौतीस किंवा तेरा चाळीस तेरा दिल्यानंतर आपल्या कपाशी पिकाची बोंडांची साईज मोठी होण्यासाठी मदत होणार आहे. त्याचबरोबर सोयाबीनची सुद्धा शेंगा मोठ्या होण्यासाठी मदत होणार आहे. त्याचबरोबर आपण एखादं साफ बावीस तीन एम पंचेचाळीस बुरशीनाशक घेतल्यामुळं आपल्या पिकावर जी बुरशीचा अटॅक होणार आहे तो होणार नाही किंवा झालेला असेल तरी पण नियंत्रण होईल आणि टॉनिकच्या माध्यमातून आपलं पीक सशक्त होईल, आपल्या पिकाला ताण बसणार नाही. त्याचबरोबर जमिनीतील पोषक द्रव्य खेचून घेण्यासाठी मदत करेल आणि आपल्या झाडाला स्ट्रॉंग बनवण्यासाठी सागरिका, ॲम्बिशन, मायक्रोला, इसाबियॉन, बायोविटा किंवा आपल्याला जे योग्य वाटेल ते आपण टॉनिक या ठिकाणी मिक्स करून फवारणी करू शकता चाळीस मिली पंधरा लिटर पाण्यासाठी. शेतकरी मित्रांनो, आपल्या पिकावर फक्त अळी असेल तर आपण या ठिकाणी बायर कंपनीचं फेम फ्लुबेंडामाइड चारशे ऐंशी एस सी हे सुद्धा कीटकनाशक वापर करू शकता. हे सुद्धा एक चांगलं उत्कृष्ट रिझल्ट देणारं ग्रीन लेबल प्रोडक्ट आहे. शेतकरी मित्रांनो, हे ट्रान्सलॅमिनर ॲक्शननं कार्य करतं, त्याचबरोबर किडीच्या नर्वस सिस्टमवर अटॅक करतं, किडीच्या सर्व टप्प्यावर कार्य करतं. अंडी असतील, लहान अळ्या, मोठ्या अळ्या यांचं नियंत्रण याच्या माध्यमातून होत असतं. चार ते पाच मिली आपण प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी घेऊन फवारणी करू शकता किंवा चाळीस ते पन्नास मिली प्रति एकर क्षेत्रामध्ये मध्ये याची फवारणी आपण करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, आपल्या कपाशी पिकावर किंवा सोयाबीन पिकावर फक्त रसशोषक किडींचा अटॅक असेल तर आपण थायोमिथोक्झाम पंचवीस टक्के डब्ल्यू जी हा टेक्निकल घटक असलेलं ॲक्ट्रा या नावाने सिंजेंटा कंपनीचं मिळू शकतं. याचा सुद्धा आपण वापर करू शकता पाच ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये. किंवा शेतकरी मित्रांनो, इमिडाक्लोप्रिड तीनशे पन्नास एस सी हे सुपर कॉन्फिडोर च्या नावानं बाजारामध्ये मिळू शकतं. शेतकरी मित्रांनो, याचा सुद्धा आपण रसशोषक किडीच्या नियंत्रणासाठी वापर करू शकता आठ ते दहा मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन. शेतकरी मित्रांनो, आपल्या पिकाची गरज काय आहे? आपल्या पिकावर अळीचा अटॅक असेल तर आपण कोणतं कीटकनाशक घेतलं पाहिजे? अळी आणि रसशोषक किडीचा अटॅक असेल तर आपण या ठिकाणी यू पी एल कंपनीचं अर्गाईल घेऊ शकता.
त्याचबरोबर नुसत्या अळीचा अटॅक असेल तर फेम हे कीटकनाशक घेऊ शकता. फक्त रस शोषक किडीचा अटॅक असेल तर आपण ॲक्ट्रा किंवा सुपर कॉन्फिडॉर यापैकी एक घेऊ शकता. त्याचबरोबर आपण एन पी के विद्राव्य खत झिरो बावन्न चौतीस तेरा चाळीस तेरा अधिक साफ बुरशीनाशक अधिक टॉनिक सागरिका असेल, ॲम्बिशन असेल, मायक्रोला असेल, इसाबियॉन असेल, बायोविटा असेल किंवा तुम्हाला जे योग्य वाटेल ते कीट टॉनिक मिक्स करून आपण या ठिकाणी फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करा. आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.